सर्वांना नमस्कार. अभिरुप शिष्यवृत्ती परीक्षा अंतरिम निकाल कसा पाहायचा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम आपणासमोर जी लिंक दिसत आहे या लिंकला आपण टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर क्रोममध्ये जायचे आहे. तेथे गेल्यानंतर आपणासमोर भारतीय अभिरूपी शिष्यवृत्ती परीक्षा अंतरिम रिझल्ट असे दिलेले आहे. तो दोन हजार पंचवीसचा आहे. या ठिकाणी enter six digit student I D या ठिकाणी सहा अंकी स्टुडंट I D टाकायचा आहे आणि खाली जे इक्वेशन दिलेले आहे म्हणजे गणित दिलेले आहे ते सोडवायचे आहे. म्हणजे आठ अधिक तीन बरोबर अकरा आणि यानंतर सबमिट या बटनाला टच करायचं आहे. बटनाला टच केल्या केल्या या ठिकाणी आपणास निकाल दिसून येतो आहे. या ठिकाणी निकाल आपण व्यवस्थित पाहायचा आहे आणि जर या निकालाबद्दल काही शंका आहे तर रिपोर्ट अँड ॲक्शन या बटनाला टच करायचं आहे आणि या ठिकाणी आपण कंटिन्यू या बटनाला टच करून या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा या ठिकाणी सिक्स डिजिटचा स्टुडंट I D टाकून सबमिट करायचे आहे. त्यांनी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण विद्यार्थ्याची कार्बन कॉपी पाठवणे गरजेचे आहे, तेही दहा तारखेच्या आतमध्ये. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याचा भारतीय अभिरुप शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल या ठिकाणी पाहिलेला आहे. निकाल पाहण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच मागील वर्षीच्या पेपरचीही लिंक मी या ठिकाणी देत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.